50 वर्षापूर्वी माझ्यासारख्या तरुणाला यशवंतराव चव्हाण साहेबांनी संधी दिली. महाराष्ट्राच्या जनतेनं शक्ती आणि पाठिंबा दिला. काँग्रेसच्या विचारांनी साथ दिली. आता हे नेतृत्व युवकांच्या हाती कसं जाईल या हेतूनच नगर दक्षिण मतदारसंघात Sangram जगतापची निवड केली आहे. प्रश्नांची सोडवणूक करण्याची दृष्टी आणि काम करण्याची कुवत असलेला उमेदवार दिलाय. मतदारसंघातील विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी माझ्याबरोबर दिल्लीला तरुणांची फौज असली पाहिजे असं rashtravadi काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्पष्ट केलंय. लोकसभेचे महाआघाडीचे उमेदवार आमदार Sangram Jagtap यांच्या कर्जत येथील प्रचार सभेत ते बोलत होते. कर्जत इथं rashtravadi काँग्रेसचे उमेदवार आमदार Sangram Jagtap यांच्या प्रचारासाठी आयोजित जाहीर सभेत rashtravadi काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार बोलत होते. यावेळी काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, दादाभाऊ कळमकर, रोहित पवार, राजेंद्र नागवडे, राजेंद्र फाळके, काका तापकीर, किरण पाटील, सक्षणा सलगर, मधुकर राळेभात, दत्ता वारे, राजेंद्र कोठारी, अक्षय शिंदे, घनश्याम शेलार, मंजुषा गुंड, शहाजी राळेभात, हनुमंत पाटील, गजानन फुटाणे, संजय वराट, नितीन पाटील, राजेंद्र गुंड, शहाजी राजे भोसले आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना पवार म्हणाले, देशाची लोकशाही ही मतदारांनी जिवंत ठेवली आहे. नरेंद्र मोदी हे हुकुमशाही पद्धतीनं वागतात. देशात खूप मोठी विविधता आहे. देशातील सर्वांचा विचार करणारं नेतृत्व हवं आहे. नरेंद्र मोदींमध्ये हे गुण दिसत नाहीत. नेहरू गांधी कुटुंबाचा देशासाठी खूप मोठा त्याग आहे. इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानचे दोन तुकडे केले. राजीव गांधी यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन समोर ठेवून काम केलं.
आणि मला वाटत नाही त्याचं कारण या देशातली लोकशाही ही आम्ही पुढाऱ्यांनी मजबूत केली नाही, तुम्ही लोकांनी केली. या देशातल्या सामान्य माणसाने हा मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, त्याचा वापर मीच केला. भारताच्या आजूबाजूच्या प्रत्येक देशामध्ये, पाकिस्तान घ्या, बांगलादेश घ्या, श्रीलंका घ्या, तिथे लोकशाही होती, पण कधीतरी लष्कराने ताबा घेतला आणि हुकुमशाही त्या ठिकाणी आणली. हे हिंदुस्थानामध्ये कधी झालं नाही. कुटुंबियांनी देशासाठी काही केलं नाही. जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या आधी 11 वर्षे तुरुंगामध्ये होते इंग्रजांच्या, आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर पहिले प्रधानमंत्री झाले आणि देशाला लोकशाहीचे राज्य त्यांनी दिले. त्या जवाहरलाल नेहरूंनी काय केलं नाही देशासाठी, गांधीजींनी काय देशासाठी केलं नाही. जवाहरलाल नेहरूंच्या नंतर लाल बहादूर शास्त्री आले, ते लोक गेले, पण त्यानंतर इंदिरा गांधी आल्या. त्या इंदिरा गांधींनी गरीब माणसाच्या हिताचा विचार केला. पाकिस्तान गमती करतो म्हणल्याच्या नंतर त्यांना विनंती केली, विनंती ऐकत नाही म्हणल्याच्या नंतर सैन्य पाठवलं आणि पाकिस्तानचे 2 तुकडे केले आणि एक नवीन भूगोल तयार केला. हे कर्तृत्व इंदिरा गांधींनी दाखवलं. मोदी साहेब म्हणतात काय केलं?
राजीव गांधींनी तेच केलं. एक तरुण माणूस, आधुनिक विज्ञान याचा आधार घेऊन देश पुढे कसा नेता येईल याचा सातत्याने विचार केला.
अकलूज इथल्या सभेत मोदींनी केलेल्या वक्तव्याचा उल्लेख करत पवार म्हणाले, या गड्याच्या कुठं काय बोलावं हे लक्षात येत नाही. यांनी राधाकृष्ण Vikhe यांच्यावर निशाणा साधला. ते राज्याचे नेते आणि स्टार प्रचारक असून तोंड लपवीत दक्षिण लोकसभा मतदारसंघात पोराच्या प्रचारासाठी फिरतायत. एक पाय काँग्रेसमध्ये आणि एक पाय भाजपात आहे, असा पोरखेळ करणाऱ्यांना थारा देऊ नका. विकासाचे दावे करणारे फक्त घाटाचा विकास करतील आणि तुम्हाला घाटात घातल्याशिवाय राहणार नाहीत याची खात्री देतो, या शब्दात थोरातांनी Vikhe पिता पुत्रांचा समाचार घेतला.
तरी सुद्धा तुमच्याकडे फिरतायत. खरं त्याला बाजूला घ्या, पाठून हात फिरवा, त्याला म्हणा बाबा तुझी अवस्था काय आहे. 8 महिन्याचा पगार नव्हता, 8 महिन्याचा. म्हणजे मी कर्जतला येऊन गेलो आणि हे बोललो तर 3 महिन्याचा झाला. काहींचे निरोप आले का पुन्हा एकदा कर्जतला जा, म्हणजे उरलेले तरी होईल थोडाफार. अरे त्यांच्या पगार नाही, उपाशी पोटी तिकडं आणि इकडं फिरायला लावता, ते तुमचा प्रचार करणार आहेत का? खरं म्हणजे त्याला खरं बोला एवढंच बोलत राहतोय, खरं बोला. शेतकरी कार्यकर्ता दिसला ना, मला ऊसाचे पैसे मिळाले का? त्याला ऊसाचे पैसे मिळाले, पगार नाही. ही सगळी अवस्था तिथे साखर कारखानदारीची केली आहे, संस्थांची केलेली आहे. आणि ते सांगतायत की ज्यांनी शेतकऱ्याची अवस्था वाईट केली, ज्यांनी कर्मचाऱ्याची अवस्था वाईट केली, ते सांगतायत की आता दक्षिण नगरचा विकास करायचा आहे. विकास फक्त घाटाचा होईल आणि तुम्ही मात्र घाटात अडकाल, एवढं तुम्हाला सांगतो.
यावेळी बोलताना रोहित पवार म्हणाले, भाजपाचे उमेदवार Sujay Vikhe यांनी त्यांच्या संस्थेतील शिक्षक, कारखान्यातील कर्मचारी यांना प्रचाराचं काम दिलंय, त्यामुळे तिथल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. सगळी यंत्रणा उत्तरेकडून आणलेली आहे, हे योग्य नाही, त्यामुळे त्यांच्या आमिषाला बळी पडू नका असं आवाहन त्यांनी केलं.
उमेदवार आहे तिथं जर तुम्ही बघितलं तिथं माईक सुद्धा कुठेतरी उत्तर आपल्या नगरमधून येत असतो. तिथं जेव्हा जेवण दिलं जातं तिथं वाढप्या पण असतो, तो त्यांच्या परिसरातला असतो. तिथलं जेवण सुद्धा असतं की तिथल्या परिसराचं असतं, कारण का विचारच त्यांचा तसा आहे. तर मला तुम्हाला सांगायचंय, दक्षिण नगरचा विचार करत असताना आपल्या दक्षिण नगरचाच उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यायचा आहे. पण आज जर आपण बघितलं, 2 महिन्यापूर्वी त्या bjpच्या उमेदवाराला bjpच्या विरोधात बोलत होते आणि 2 महिन्यानंतर फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी ते शेतकऱ्याला विसरले, युवकांना विसरले, तिथं असणाऱ्या काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना विसरले आणि त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांना विसरले. कारण त्यांना असं कुठे वाटलं की bjpचं सीट मिळालं तर ते कुठेतरी निवडून येतील. मला इथं उपस्थित असणाऱ्या शेतकऱ्या युवकांना विचारायचंय, मजुरांना विचारायचंय, माता भगिनींना विचारायचंय, खरंच ते bjp मध्ये गेला जाणार आहेत, ते खरंच ते निवडून येणार आहेत का हो? आज आपल्या सर्वांना त्यांनी विसरलं आहे. आज जर तुम्ही राजकारणासाठी फक्त तुम्हाला तिकीट मिळण्यासाठी लोकांना विसरता, जेव्हा तुम्ही इथं खासदार होणार, जे तुम्ही होणारच नाही.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक rashtravadi काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी केलं, तर आभार मंजुषा गुंड यांनी मानले. प्रतिनिधी नासीर पठाणसह कॅमेरामन अशोक वीर, जामखेड.